नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की सरोजने काजल आणि सोहम या दोघांचं लव्ह लेटर घरातील सर्वांसमोर वाचून दाखवलेलं असतं. त्यामुळे घरातील सगळ्यांना आता या दोघांच्या प्रेम प्रकरणाबद्दल माहिती झालेली असते आणि याच संधीचा फायदा घेत सरोज पुढे कलाला वाटेल ते बोलते. कलासोबत तिच्या आईबाबांना देखील तिने नको नको ते बोलायला सुरुवात केलेली असते. याच संधीचा फायदा घेत रोहिणी देखील मध्ये पडते आणि तिला म्हणते की आधीपासूनच तुला या गोष्टीची माहिती होती ना? अगं सरोज रोहिणी, बघतेस ना तू या सगळ्या गोष्टी? अगं आपल्याला जेव्हा ही चिठ्ठी मिळाली तेव्हापासून असं काही झालेलं नाही आहे. सुरुवात सुरुवात तर अगदी आधीपासूनच झालेली आहे बघ. हे सगळं आधीच या कला खरेला माहिती होतं. सरोज वहिनी, तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे. या खरेंना या तिन्ही मुली आपल्या घरात घुसवण्याचा प्लॅन होता. सरोज म्हणते की रोहिणी, तू अगदी बरोबर ओळखलेस. आणि संगीता खरे, अहो तुम्ही बोला ना, तुमच्या मुलींची वकिली तुम्ही नेहमीच करता ना, बरोबर ना? आज तुमच्या तिसऱ्या मुलीने आमच्या सोहमवर जे जाळं टाकलं आहे त्या जाळ्यामध्ये जर आमचा सोहम अडकला गेला असता तर तुमचा तिसरा प्लॅन देखील सक्सेसफुल झाला असता, बरोबर ना? मिसेस खरे, म्हणजे दिसायला, बोलायला आणि वागायला तुम्ही वेगवेगळे आहात. काय आमदा काय आव्हानता हो तुम्ही? असं वाटतं की तुमचं सगळं खरं आहे. एकदा का रडायला सुरुवात केली की डोळ्यातलं पाणी थांबतच नाही. मग गरजेप्रमाणे र डोळ्यावरची पट्टी लावायची, काढायची, डोळ्यातून अश्रू गाळायचे, हे सर्व तुमचे धंदे चालू असतात. एकदा तुमच्या मुलींनी चिपकवलं तर सगळ्या गोष्टी झाल्या की श्रीमंत घरात पडल्या म्हणजे तुमचा विषय संपला. असंच तुमचं प्लॅनिंग होतं ना? काय तुम्ही तोंड गोड करून अगदी सर्वांच्या घरामध्ये घुसता, अगदी त्यांना आशीर्वाद द्यायला मोकळे होता. आधीचे दोन अनुभव तर असेच आहेत, आता तिसरा देखील अनुभव आला आम्हाला, होता होता राहिला. मला सांगा ना, काय बोलायचं आहे आता तुम्हाला? काय बोलायचं आहे? उरलं सुरलं काही बोलायचं आहे का? बोलायला शिल्लक आहे का? लाज असेल तर बोलून घ्या. असं सरोज सं संगीताला बोलून अगदी सर्वांसमोर जलील करत असते. यानंतर ती पुढे म्हणते की पुन्हा एकदा तुम्ही आशा नाही आहात हे रडून रडून आम्हाला सांगू नका. तुमची रियालिटी आम्ही पूर्णपणे ओळखलेली आहे. पुन्हा एकदा आबा आणि अद्वैत यांना कळवळा येऊन द्यायचा. तुमचा ना पुढची काय चाल आहे ती आम्हाला ऑलरेडी माहिती झालेली असते. तुमची सांगा, तुमच्या चालीवरती प्लॅन बी लगेच चालू असतो, लगेच रेडी असतो. मला सांगा, हा प्लॅन सक्सेसफुल झाला नाही म्हणजे तुम्ही प्लॅन बी कुठला आहे आता? तुम्ही तर अडकवता आलं नाही आता आमच्या सोहमला, आता दुसरा प्लॅन काय आहे बोला. सरोज अगदी तोंडाला येईल तसं ते संगीताला बोलत असते आणि कलाला अजिबात सहन होत नाही. आपल्या आईबाबांवर होणारे नको ते आरोप कलाला अगदी असहनीय होतात. आणि कला सरोज मॅडमला सांगते की सरोज मॅडम, माझ्या आईवडिलांचा असा कोणत्याही प्रकारचा हेतू नव्हता. सरोज म्हणते ठीक आहे, त्यांचा हेतू नसेल गं, मग तुझा तर असू शकतोस ना?
कला म्हणते की हे बघा सरोज मॅडम, तुमचा काहीतरी खूप मोठा गैरसमज होतोय. मला एक गोष्ट सांगा की मी सगळे प्रयत्न का करेल? सरोज म्हणते की अगं असं करण्यामध्ये सगळ्या गोष्टी तुझ्याच तर ताब्यात येणार आहे, सर्व घर तुझ्या ताब्यात येणार आहे, तुलाच फायदा होणार आहे. खरं तर तुला हे सगळं घर तुझ्या घरच्यांच्या ताब्यात घ्यायचं आहे आणि तुला मोठी सून होण्याचा मान देखील तुला मिळवायचा आहे. त्यानंतर तुझ्यानंतर या नैनाला सुद्धा डाव सत्ता आला आणि मग काय, तुला तिसऱ्या बहिणीला सुद्धा या घरामध्ये प्लान करायचं होतं, बरोबर ना? एक मुलगी डोक्यावर पदर घेऊन घरामध्ये शिरली, दुसरीने खोटं प्रेग्नन्सीचं नाटक केलं आणि तूच तिला आता आमच्या घरामध्ये घुसवलं. तिसरी तर काय लग्नाच्या दिवशी चिठ्ठी लिहिते. आणि मग जर तुझा असा प्रयत्न नाही आहे तर याचा अर्थ या सगळ्या गोष्टी माहीत असूनसुद्धा तू माझ्या मुलाशी का बोलली नाही? तू आमची एकतर्फी फसवणूकच करत होतीस ना खरे? अगं स्वतःच्या नवऱ्याला, ज्याला तू नवरा म्हणते, जो तुला इतकं सांभाळून घेतो, प्रत्येक गोष्टीमध्ये तुझा विचार करतो, हां या नवऱ्याला तरी तू सांगितलंस का? नवरा स्वतःचा नवरा म्हणून त्याला खूप मिरवते ना तू, त्यालासुद्धा तुला सांगावंसं वाटलं का? त्या नवऱ्यालासुद्धा तू सांगितलं नसेलच ना? अद्वैत आता या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतो, कारण एक वेळ कला त्याला म्हणालेली असते की राहून राहून त्याच्या डोक्यामध्ये एकच विचार येतात की सोहमला विचारायला हवं होतं असं कला म्हणालेली असते, परंतु हे इंटेन्शन अद्वैत रॉंगली घेतो. अद्वैतला हे सर्व आठवत असतं. कलाने बरोबर नोटीस केलेलं असतं. संगीत संगीताच्या कार्यक्रमामध्ये सोहम हा अगदी निराश असतो. तिने पाहिल्यानंतर लगेच अद्वैतला सांगितलेलं असतं आणि अद्वैतला सांगून देखील त्याने इग्नोर केलेलं असतं. ती म्हणत असते, अरे डोक्याला हात लावून तो सोहम बसलेला आहे, त्याला विचार पुढे जाऊन लग्न होण्याच्या आधी थोड्या वेळापूर्वी सुद्धा मी हे त्याला अशा सिच्युएशनमध्ये पाहिलं होतं. लग्नबंधनामध्ये अडकण्याच्या आधी आपण त्याच्याशी जाऊन बोलायला हवं आहे, त्याला या गोष्टी सांगायला हव्या आहेत. आता अद्वैतला या सगळ्या गोष्टी एकंदरीतपणे आठवत असतात आणि अद्वैतला असं वाटत असतं की कला ज्या प्रकारे मला सावध करत होती, ज्या प्रकारे मला सोहमच्या आणि अनामिका यांच्या लग्नाबद्दल बोलत होती की खरंच सोहम या सगळ्या गोष्टींनी खुश आहे की नाही.